नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीमधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये अभिजीत बिचुकले आलेला आहे. अभिजीतच्या एंट्रीनंतर घरामध्ये खूपच धुमाकूळ झालेला आहे. अभिजीतने एंट्री घेतल्याबरोबरच घरामध्ये राडा केलेला आहे. प्रोमोमध्ये अभिजीत बिचुकलेची घरात एंट्री झालेली दिसत आहे. यावेळी तो काही सदस्यांची चांगलीच शाळा घेणार आहे. त्यामुळे आजचा एपिसोड थोडा खास असणार आहे. अभिजीत बिचुकले नमस्कार म्हणत एंट्री करतो. पुढे तो अंकिताला सूरजला नॉमिनेट केल्याबद्दल बहीण असं कधीच करत नाही, कुचकेपणा दिसला अशा शब्दात तिचा पान उतारा करताना दिसतोय. अभिजीतनी अंकिताला खूपच खडे बोल सुनावले आहे. त्यानंतर मला इतका राग येत आहे की मी या घरातलं काहीही तोडू शकतो असंही तो म्हणतो. एकूणच अभिजीत बिचुकलेचा हा नवीन प्रोमो सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. अभिजीत बिचुकले घरामध्ये येताच अंकिताला तिची लायकी दाखवली आहे आणि अंकिताला खूपच खडे बोल सुनावले आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.